परभणी जिल्हाधिकारी कार्यालय समोर बंजारा लमाणी समाजाचा आमरण उपोषण. आज दिनांक अकरा दहा दोन हजार पंचवीस रोजी उपोषणकर्ता यांची मागणी. मराठवाड्यातील बंजारा लमाणी समाजाला हैदराबाद स्टेट गॅझेटियर एकोणीसशे वीस नुसार अनुसूचित जमाती प्रवर्ग आरक्षणाचा दर्जा देण्यात यावे. या भारत स्वातंत्र्य होऊन गेली अठ्ठ्याहत्तर वर्ष झाले, परंतु बंजारा समाजाला शासनाने न्याय हक्क मिळवून दिला नाही. परंतु संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या प्रयत्नाने हैदराबाद गॅझेटियर मराठवाड्यातील मराठवाडा समाजाला लागू करण्यात आले. त्याच शर्तीवर मराठवाड्यातील बंजारा लमाणी समाजाला हैदराबाद गॅझेटियर लागू करावा. इसवी सन एकोणीसशे त्रेपन्न पासून बंजारा समाज वेळोवेळी मागणी करीत आहे, परंतु शासनाने आमच्या मागणीचा विचार केला नसल्याने अक्षरशः एक पिढी शासनाच्या संविधानिक अधिकारापासून वंचित राहिली आहे. आपण आमच्या या प्रमुख मागणीचा गांभीर्याने विचार करून न्याय द्यावा ही नम्र विनंती निवेदन वारा उपोषणकर्ता यांनी केली. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलेले उपोषणकर्ता यांनी सांगितले, दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत मागणी मान्य न झाल्यास संपूर्ण मराठवाड्यात सतरा सप्टेंबर हा दिवस काळा दिवस म्हणून साजरा करण्यात येईल. याची सर्वस्व जबाबदारी ही प्रशासनावर राहील, उपोषणकर्ता यांनी सांगितले.
आमची मागणी गेले अनेक वर्षापासून आहे आणि जे काल मनोजदादा जरांगे पाटील जे संघर्ष योद्धा, त्यांनी मराठा समाजासाठी जे कुणबी नोंद हैदरा हैदराबाद गॅरेज प्रमाणे, त्याप्रमाणे आमचे बंजारा समाज गेल्या अनेक वर्षापासून आमची मागणी आहे अ, की आम्ही आदिवासी जावं. आमचे रामरावजी बापू महाराज यांनी गेले अनेक वर्षे उपोषण आंदोलन, काही पंतप्रधान काही मंत्र्यांना भेटले, पण स- भारत देश स्वतंत्र होऊन आतापर्यंत आमच्याकडे कोणीच कोणत्याच सरकारनं किंवा कोणत्याच अ, मंत्री असो पंतप्रधान असो त्यांनी लक्ष दिलं नाही. म्हणून आमचा जो समाज आहे बंजारा समाज खरा मूळ आदिवासी आहे. गेले अनेक वर्षापासून आमची रान खान अ, रोटी बेटी बोली भाषा एकच आहे. हर अ, राज्यात अलग अलग कॅटेगरीत आहे, कुठे आदिवासी आहे, कुठे एस टी आहे, कुठे काय. ज्यावेळेस अ, मराठवाडा मुक्ती स्वतंत्र झाला आपलं मराठवाडा बाहेरून, तेव्हा आमचं आरक्षण इकडं आल्यामुळं गेलं आणि इथं आता आम्ही ओबीसीत आहोत, पण ओबीसीत असूनही आम्हाला आरक्षण नाही. तर आमचा समाज पाहिल्या गेल्याच्या नंतर देशात चौदा कोटी आहे, पण आमची मागणी आहे मराठवाड्यापुरती. आणि मराठवाड्यात बंजारा लमाणी समाजाला एस टी म्हणजे अनुसूचित जातीत आरक्षण द्यावं अशी या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आम्ही मागणी केली आहे आणि कलेक्टर साहेबांमार्फत निवेदन पण दिले, काल चर्चा केला आणि गेल्या अनेक वर्षापासून आमची सातत्याने मागणी आहे. तर आमचं एकच म्हणणं आहे, जोपर्यंत आमची जसं मराठा समाजाला आरक्षण दिलं त्या ग्रॅज्युएट पर्यंत आमची आजही नोंद आहे, आजही आमचं रेकॉर्डला आहे. टोटल असताना शासन जाणीवपूर्वक आमच्यावर अन्याय करतो, म्हणून जोपर्यंत आमची मागणी सुटत नाही ही तर सुरुवात आहे. आणि जोपर्यंत उद्या सतरा तारीख म्हणजे हा मराठवाडा मुक्ती दिन आहे, आमची मागणी सतरा तारखेपर्यंत या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीस देवाभाऊनी काळजीपूर्वक आमच्या समाजाला न्याय द्यावा, नाही तर अन्यथा आमची मागणी नाही मंजूर केली तर उद्या जे मुक्ती मराठवाडा मुक्ती संग्राम आहे ते आम्ही बंजारा समाजाच्या वतीने काळा दिवस पाळणार असे मी सांगणार आहे.
बरं, आंदोलन केलं.
आता जसं जरांगे साहेबांनी जरांगे पाटलाने दो, दोन वर्षापासून करते तसं आमचं सातत्याने गेले अनेक वर्षापासून मागणी आहे. ही तर सुरुवात आहे आमची, म्हणजे मागं तर खूप झाले, पण याच्यानंतर ह्या सतरा तारखेपर्यंत आम्हाला जर ह्या म- सरकारनं जर लक्ष देऊन आमच्या समाजाचे जे अ, पोहरा देवी काशी येथे देवेंद्र फडणवीसनं सांगितलेलं आहे, त्यांची व्हिडिओ क्लिप आहे की त्यांनी जे बोललेला शब्द पाळावा आणि जो अ, इस देश में बंजारा का अ, भाषा करेगा वही देश में राज करेगा. आणि नाही जर त्यांनी आमची मागणी मंजूर केली, हे उपोषण तर ही झाकी आहे और बहुत बाकी है. आम्ही पूर्ण मराठवाडा दौरा करणार आहे, प्रत्येक तालुका प्रत्येक जिल्हा वाईज. आणि जसं जरांगे साहेबांनी मुंबई आझाद मैदान येथे केले, आम्ही तर आझाद मैदान येथे करणार, पण वाटलं तर आम्ही दिल्ली येथे जंतर मंतर येथे सुद्धा आमरण उपोषण करणार.
सेवालाल महाराज की जय.
महान तपस्वी रामराव बापू की जय.
वसंतराव नाईक
नाईक साहेब की जय.
आरक्षण हे आमच्या हक्काचा,
नाही कोणाच्या बापाचा.
आरक्षण हे आमचा हक्काचा.
नाही कोणाच्या बापाचा.